गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजून वीस मिनटं. आपण निघतोय, एक पाच दहा मिनटं उशीर झालाय, ठीक आहे तेवढं चालतं. आणि दोन काड्या सी एन जी खाली बसलोय. प्रेशर काल भर कमी होतं त्यामुळं. तर जाताना बघू, गर्दी नसेल तर आपण सी एन जी फिल करू, नाही तर मग आपलं डिव्हाइस चालू करू आणि नंतर पुढं भरून घेऊ कुठंतरी, जेव्हा गरज वाटेल तेव्हा. तर ठीक आहे, आज बघूया सुरुवात कोण करते आपली. पिंपळे निलखला आलो होतो पर आपण आपल्याला राईडच नाही. एक वाजली ती आळंदीची वाजली, एक वाजली ती चिंचवडची सहा किलोमीटर, तिकडे काही गेलो नाही. आणि आता पिंपळे निलखमधनं सिक्स्टी सिक्स एव्हेन्यू या बिल्डिंगमधनं आपल्याला एअरपोर्टची भेटली आहे. तर आलोय आपण कस्टमरच्या बिल्डिंगमध्ये पिकअप लोकेशनला, पार एक्झाम लिफ्टच्या जवळच आहे दारात. तर ठीक आहे, सोसायटी मोठी आहे. आता इथनं एअरपोर्टची राईड आहे उबेरकडनं. तर टाईम झाला आहे सहा वाजून दहा मिनटं जवळपास, एक तास जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनटं आपले वेस्ट गेले. ठीक आहे, आता राईडच नाही म्हणल्यावर काय करू शकत नाही. ठीक आहे, बघूया आज काम किती होते आपलं. तर आलोय आपण इथं एअरपोर्टला, कस्टमरला सोडले, लेडीज होत्या. टू फिफ्टी सेवन आपल्याला दिले, दहा रुपये आपल्या त्यामध्ये वेट टाईम ॲड झालेला आहे. आणि कस्टमरचं बिल झालं तर तीनशे एक्कावन्न रुपये. तर आता इथनं एक दोन राईड येतात ते हिंजवडी वगैरे फेज थ्रीच्या अठ्ठावीस किलोमीटरचे तीनशे तीन रुपये दाखवले. तर इथून फिरून जायला एक दीड किलोमीटर वरती गोल गोल फिरायला लागतं ते, म्हणजे तीस दहा रुपये नाही, ॲटलिस्ट थोडंसं व्यवस्थित यावं. आपल्याला एअरपोर्टच्या इथनं राईड पडली हिंजवडीची फेज टूची. आता ती ॲरोमॉलची नव्हती, तिथनं थोडंसं समोर आल्यावर आपण जिथं नाश्ता करतो नेहमी जोशी वडवाल, तिथनं अलीकडनंच होती. आणि पस्तीस रुपये एक्स्ट्रा होते त्यामध्ये, गो प्रायोरिटी म्हणजे अर्जंट बेसिसवर त्यांना पाहिजे होती, तर त्याचे आपल्याला पस्तीस रुपये एक्स्ट्रा भेटतात. तर आलोय आपण जवळपास पंचेचाळीस अठ्ठेचाळीस का नाही एक्कावन्न मिनटं लागले, एकच तास पकडा. आता इथनं आपल्याला परत जायचे. आणि ठीक आहे, तीनशे तेरा रुपये आपल्याला भेटलेत, कस्टमरचे बिल झाले तीनशे छप्पन रुपये. तर ठीक आहे, आता इथनं बाहेर पडल्यावरच राईड पडते, कधी कधी पडते इथनं पण, पण ते लक पाहिजे. पण ठीक आहे. आणि येताना मला वाकडच्या इथं चांगली झोप लागत होती गाडीमध्ये, एक पाच मिनिटाकरता मला जाणवलं की आपल्याला झोप येते. सो ठीक आहे, आपण इथं आता बाहेर पडू आणि चहा घेऊ, फ्रेश होऊ. आणि आज बॉटल पण विसरलोय, घेतली हातामध्ये बॉटल आणि हॉलमध्ये ठेवली आमच्या, तिथंच ती राहिली शोकेशवर, शोकेशवर का कुठेतरी ठेवली मी हॉलमध्येच, ती राहिली ती राहिलीच आणि आले तसंच. तर आता इथं एखादी बिसलेरी घेऊ आपण छोटी आणि चहा पिऊ, म्हणजे मला फ्रेश व्हायचे, थोडंसं असं आळस आल्यासारखं वाटतंय.
तसं आपण नाही करत, गाडी लगेच साईडला घेतो. पण ठीक आहे, राहिलं होतं एक चार पाच किलोमीटर, सो आणली तशीच आपण ओढत. आता इथं फ्रेश होतं व्यवस्थितपणे आणि नंतर बघूया राईड कोण देते आपल्याला इथनं. नाश्ता केला आपण इथं, पोहे आणि चहा, इंदोरी पोहे आणि चहा. आणि इथनं आता आपण सी एन जी भरायला आलोय, तर इथं थोडीशी गर्दी आहे, एक सात आठ गाड्या पुढं आहेत, हा असतील आठ नऊ गाड्या. माझ्या हिशोबाने पंधरा वीस मिनटं लागेल, जास्त लागेल. पण आता काय करता, तिकडं सी एन जी नव्हता आपल्याकडं घराकडं आणि अर्धे टाकी सी एन जी आहे. पुढं काम करायचं म्हणलं तर परत काम नाही करता येणार, आपण अडकून बसू. त्यापेक्षा एक पंधरा वीस पंचवीस मिनटं जातील इथं. पण इथनं आता व्यवस्थित राईड घेऊ. फ्रेश पण होणं गरजेचं होतं, कारण झोप येत होती आपल्याला. उगा आपण झोपेमध्ये काम करायचो आणि व्हायचं काय, त्याच्यापेक्षा थोडंसं फ्रेश होण्याच्यासाठी टाईम गेलेला कधी पण चांगला. तर ठीक आहे, आता बघूया इथं वेळ किती भेट लागतोय आणि राईड तर भेटून जाईल माझ्या हिशोबाने. तर ठीक आहे, एक आली होती हडपसरची, पण ऑलरेडी मी पोहे खात होतो. रॅपिडोकडनं होती सत्तावीस किलोमीटर तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये आणि दोन किलोमीटरचं सत्तावीस एकोणतीस तीस किलोमीटरचं होतं. हे रॅपिडोचं तुम्ही लॉंग डिस्टन्स घेतलं की ट्रिप नाही, रेट नाही भेटत, आणि शॉर्ट डिस्टन्स असेल का रेट तुम्हाला पंधरा रुपये, आठ रुपये, वीस रुपयापर्यंत पण रेट भेटून जातो. तर मी माझं एक असं आहे का पंधरा वीस किलोमीटर मॅक्झिमम, त्याच्या आतच रॅपिडोचे राईड उचलायचे. लांबच्या घेतला का मग ते बारा रुपये तेरा रुपये प्रमाण रेट, त्याच्यापेक्षा मग ते तिकडे जाऊन गुंतून राहणार तुम्ही, एम टी येणार, ते एकूणच एकच हिशोब बसतो. तर त्याच्यापेक्षा व्यवस्थित छोट्या छोट्या राईड रॅपिडोच्या परवडतात. आता मी ऐंशी ऐंशी रुपयाचं रिचार्ज मारतो हजार रुपयाचं, तर हजार रुपये अर्निंगपर्यंत, तर ते आता नाही पाचशेचं मारावं असं वाटतंय मला. अठ्ठावीस दिवस त्याची व्हॅलिडिटी राहणार आणि दहा हजारपर्यंत आपण अर्निंग त्यामध्ये करू शकतो की दहा हजार रुपयाला आपलं पाचशे रुपये कमिशन जाईल, म्हणजे पाच टक्के कमिशन घेतात ते. सध्या त्यांनी झिरो होतं, नवीन होते तेव्हा, तर आता त्यांनी पाच टक्क्यावर केले. आता हे काही लोकांना अप्लाय झाले, काही लोकांना नाही झालेलं. तर ज्याला ज्याचं प्लॅन एक्सपायर झालाय त्यांनी आता रिचार्ज मारल्याशिवाय ते राईडच देत नाहीये, जसं माझ्या बाबतीत झालं. ठीक आहे, हरकत नाही. तर बघूया आता इथं वेळ किती लागतोय. आठ वाजून सव्वीस, समजा साडेआठ झालेत, नऊ पर्यंत माझ्या हिशोबाने निघू, म्हणजे एक तास आपला जातोय जवळपास. ठीक आहे, आता काय कर काय करू शकत नाही. पाचशे सत्तर रुपये आपला अर्निंग झाले, बावन्न किलोमीटर गाडी चालली. आलोय आपण चाकणला, तर कस्टमरला सोडलंय. तेवीस किलोमीटरला आपल्या जवळपास तास एक तास गेलाय आणि कंपनीच्या आतमध्ये आहे बरं का. चाकणला चाकण चौकात आपण वळतो एम I D सीला, त्याच्या अलीकडच लगेचच अलीकडून लेफ्ट मारायचं सरळ. कंपनी कोणती काय माहित, महाल महाल असं काहीतरी आहे. तर वन पॉईंट टूचा सर्ज होता, तर आपल्याला चारशे चार रुपये दिलेत. मला वाटलं साडेतीनशे तीनशे तीस वगैरे भेटेल, पण चारशे चार रुपये आपल्याला भेटलेले आहेत. तर आता इथनं आपण वळून परत मोशी साईडला निघू आणि बघूया तिकडनं राईड आपल्याला कोण देते. महाल, हां, M A H L E तर इथनं वळायचं म्हणल्यावर लय मुश्किल आहे, तरी आपण प्रयत्न करू वळता येतंय का नाही तर मग पुढच्या चौकमधनं वळून घेऊ, कारण इथनं वळायचं म्हणजे ठीक आहे बघू. तर नऊशे चौऱ्याहत्तर रुपये आपलं अर्निंग झाले आणि टाइम झालाय दहा, गाडी चालली सेवन्टी सेवन. तर ठीक आहे. तर आपण चाकणपासनं आलो पुढं, चाकण पण नव्हतं ते, पुढं आलो तर गर्दी लागली. तिथनं आपल्याला एक छोटीशी राईड भेटली पिंपळे सॉरी स्पाईनच्या तिथं अलीकडं इंद्रायणीनगरला मोशी चौकातनं एकशे वीस रुपये काहीतरी त्यांचं बिल झालं. एकशे वीस एकशे आठ का एकशे नऊ रुपये काहीतरी आपल्याला भेटले उबेरकडनं. आणि नंतर तिथनं आपण पुढं सरकत गेलो भोसरीच्या साईडला. भोसरीत काय पडली नाही, पडत होत्या पण त्या भोसरीच्या बोपकेल दिघी चार चार पाच पाच किलोमीटरचं पिकअप दाखवत होता. एक पडली देवाची उरुळी याची उबेरकडनं ऐंशी मिनिटं सांगत होता, एकशे एक मिनिटं सॉरी. एवढं एवढं टायमिंगचे राईड नाही ना घेत आपण, आपण लोकल काम करतो. ओलाच्या पडल्या तर अशा राईड पडल्या आज. नंतर मग पुढे सरकत गेलो तर नाशिक फाट्याला पण गर्दी लागली. तर आपण ब्रिज क्रॉस करतच होतो, ब्रिजच्या अलीकडेच होतो भोसरी पोलीस चौकीच्या तिथं. तर तिथं एक टेम्पो काय त्याला म्हणतात चारशे सात सॉरी चारशे सातला असा मातीमध्ये हे चाल अर्धा रोडवर होता आणि अर्धे मातीत होता, त्यांनी बहुतेक उभी केला असावं. आणि मी तेव्हा पास झालो तेव्हा त्याचं एक टायर खाली सरकलं ना, म्हणजे असं एका साईडने खाली सरकलं. लोक त्याला सांगत होते खाली चालली आहे, त्यांनी म्हणजे स्टॉ बाथरूमसाठी थांबला असेल किंवा कशासाठी. तर आता काय माहिती काय झालं, स्लिप झाली का गाडी जाताना आपल्याला कळेल. आणि तिथनं आपल्याला एक याच्याकडनं रॅपिडोकडनं दोनशे एकाहत्तरची राईड पडली पिंपळे सौदागरपासनं कॉग्निजंट फेज टू. तर मध्ये पाच मिनिटाचा आपल्या फेज वनच्या इथं गर्दी लागली रोडला, जाम रोड छोटा आहे तर गर्दी नव्हती, पुढं काहीच नव्हतं असं ट्रॅफिकचं कारण, पण सुरुवातीला मोठा रोड आणि नंतर बारीक रोड त्याच्यामुळं गर्दी लागली. तर इथं आलोय आत्ता कस्टमरला सोडले, दोनशे एकाहत्तर रुपये कस्टमरचं बिल झाले. तर असं समजा हजार साडे तेराशेचं अर्निंग झाले आपलं. गाडी चालली एक हजार एकशे सहा पॉईंट पाच आणि अकरा वाजून एकतीस मिनटं टाईम झालाय. आणि सी एन जी टाकी आपण भरली होती त्यामुळं अर्धी टाकी आणि दोन काड्या सी एन जी, तीन काड्या पेट्रोल आहे आपल्याकडं. तर आता इथनं उबेर चालू करतो, ओला चालू करतो, रॅपिडो तर चालू आहे. आणि बघूया इथनं आपल्याला बाहेर कोण काढते. रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला छोटीशी एकशे साठ रुपयाची, दहा किलोमीटरची, म्हणजे सोळा रुपयेप्रमाणे रेट भेटेल. इथनं हिंजवडी पी जी सगळं तिथनं लक्ष्मी चौकाचा अलीकडचं चौक आणि इथनं आहे निगडी. तर बघूया वीस पंचवीस मिनटं काय लागते, अर्धा तास. कस्टमर येतो बोललेत, पाच मिनटं दोन मिनटं बोललेत. आपण आल्यावर राईड ऑप्शन चालू करतो, म्हणजे उशीर जरी झाला तरी आपल्याला वेट टाइम भेटेल. तर ठीक आहे, बघूया राईड कंप्लीट करायला किती वेळ लागते. निगडे ॲड्रेस होता पण निगडी नव्हता.
चिंचवड स्टेशनला त्यांना उतरायचं होतं, तर ठीक आहे, सोडलं आपण कस्टमरला आणि इथनं निघूया आता. बघूया आता राईड कोण देते आपल्याला. आपल्याला परत परवा जसं छातीमध्ये जळजळ होत होतं तसंच आज पण होते. डॉक्टरकडे जावं लागतंय का काय माहिती, कारण परवा झालं तर काल काल नाही काय वाटलं मला, आज परत आता अर्धा तास झाला, थोडंसं असं वेगळंच वाटतंय. ठीक आहे, बघूया काय आहे. तसं आपण व्यायाम वगैरे फळं वगैरे आपले व्यवस्थित असतात, काय हू नोज. ठीक आहे. आपल्या कालच्या व्हिडिओला कमेंट होती, आता मी ओपन केलं होतं, तर त्यामध्ये एक क्वेश्चन होता की इंट्राडे स्कॅल्पिंग काय असतं. तर बेसिकली हा क्वेश्चन इंट्राडे स्कॅल्पिंग जो विचारन की त्याला ॲटलिस्ट थोडंसं नॉलेज आहे शेअर मार्केटचं, त्यांच्यासाठी हा क्वेश्चन असू शकतो. तर आता याच्यामध्ये माझ्या नॉलेजनुसार मी तुम्हाला सांगतो इंट्राडे स्कॅल्पिंग काय असतं. तर नेम इटसेल्फ इंडिकेट की इंट्राडे म्हणजे एका दिवसातला ट्रेड, साधी गोष्ट आहे. तर मार्केट ओपन होतं सव्वा नऊला आणि मार्केट क्लोज होतं साडेतीन वाजता. तर जे डेलीचे पण कॉन्ट्रॅक्ट असतात, जे आपण बाय सेलच्या ज्या ऑर्डर असतात त्या विदिन डे मध्ये क्लोज होतात, त्याला इंट्राडे म्हणतात. की म्हणजे सव्वा नऊला समजा घेताय तर तुम्हाला सव्वा तीन पर्यंत त्या विकाव्याच लागतात. तीन वाजून वीस मिनिटाला त्या ऑटो ऑटो स्क्वेअर ऑफ होतात. म्हणजे ज्या पण ओपन ऑर्डर असतील इंट्राडेच्या त्या ऑटोमॅटिक विकल्या जातात, सेल होतात. आणि त्यामध्ये स्कॅल्पिंग म्हणजे असं की स्कॅल्पिंग हे आता इंट्राडे एक तुम्ही दिवसभर म्हणजे दोन तास तीन तास जसं जेवढं पाहिजे तुम्हाला एका दिवसामध्ये होल्ड केलं त्याला इंट्राडे. आणि स्कॅल्पिंग म्हणजे एक दोन मिनिट, पाच चार चार पाच मिनिटं, विदिन सेकंद, दहा पंधरा सेकंद याच्यात जे एक्झिट करतात त्यांना स्कॅल्पिंग म्हणतात. जे मी करतो, मी स्कॅल्पिंग करतो, पाचशे ते हजार क्वांटिटी असते माझी आणि पाच पन्नास हजार मी इन्व्हेस्ट करतो आणि एक दहा पंधरा सेकंदामध्ये मला जर पाचशे हजार रुपये भेटतात तर मी एक्झिट मारून टाकतो. तर याप्रमाणे मी काम करतो मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये, कारण मला लॉस कमी पाहिजे म्हणून. म्हणजे भेटते ते पण मला पाचशे हजारच भेटते, पण मी दोन तीन वेळा ट्रेड करतो, तीन चार हजार रुपये माझे झाले एका दिवसाला मी बंद करतो, तर त्याला स्कॅल्पिंग म्हणतात. हे मा हे मी जवळपास अडीच वर्षापासून करतोय आणि यामध्ये एक स्ट्रॅटेजी माझी मी डेव्हलप केली आहे, त्याची ॲक्युरसी एट्टी पर्सेंट आहे. तर समजलं असेल. याच्यातही आणखी काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये करा, मी आणखी थोडंसं डीपमध्ये सांगेल. आता हे जे मी वापरतो स्कॅल्पिंग, हे एक मिनिटाची कॅन्डल, दोन मिनिटाची कॅन्डल आणि पाच मिनिटाची कॅन्डल याच्यावरच डिपेंड असतं. जास्त मोठ्या कॅन्डल यामध्ये बघितल्या जात नाहीत. अभ्यास करावा, पण ट्रेड एक मिनिटमध्ये घेतात. पाच मिनिटाचा चार्ट बघून एक मिनिटामध्ये एंट्री एक्झिट करायची आणि काय जे प्रॉफिट लॉस भेटला असेल ते बुक करायचं. याला स्कॅल्पिंग म्हणतात. सो सोप्या सरळ भाषेत मध्ये म्हणजे मी सांगितले. आणखी तरी डाऊट असेल तरी तुम्ही कमेंट करा, मी सांगतो तुम्हाला आणखी त्यामध्ये काय असेल ते. तर अशा प्रकारे आजचा दिवस पण ॲव्हरेज ॲव्हरेज गेला. आज सकाळचा वेळ परत गेला. आज सकाळी जो दहा तासभर आपला गेला, ते आठवडा झाला हे असं चालू आहे. आपण तरी म्हणतोय प्रयत्न करू, तरी पण आपण पंधराशे सोळाशे पर्यंत येऊन थांबतोय एक बारा एक वाजेपर्यंत. तर आज पण पंधराशे तीस का पंधराशे वीस असं काहीतरी अर्निंग झाले. पकडून चाला साडेचारशे पाचशे रुपयाचा गॅस पकडा आणि बाकीचे हजार रुपये आज प्रॉफिट. आता आपलं दोनशे रुपये तीनशे रुपये कमी झाले प्रॉफिट माझ्या हिशोबाने. तर ठीक आहे, आणि बघूया मग आणखी पुढं. आपले एक मित्र आहेत, ते काल ओलाच्या ऑफिसला गेले होते. त्यांनी नवीन वॅगनार घेतली आहे. तर भोसरीमधलं पिंपळे सौदागर मधलं जे ओलाचं ऑफिस होतं ते वडगाव शेरीला शिफ्ट झाले आणि आपल्या इथं विमाननगरला ओलाचं ऑफिस आहे. तर एक मे दोन हजार चोवीस पासनं त्यांनी नियम काढलाय की ज्यांना पण रजिस्ट्रेशन करायचं असेल त्यांना हजार रुपये द्यावे लागतील आणि ज्यांना ड्रायव्हर ऍड करायचं आहे कारमध्ये तर त्यांना तीनशे रुपये लागतील. तर हा नियम त्यांनी नवीन ऍड केलेला आहे. तर आता ओलाचं अटॅचमेंट कार जर करायची असेल, स्वतःची जर ओन कार असेल तर तुम्हाला हजार रुपये पे करावे लागतील. सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचं, एका दिवसामध्ये दहा पंधरा मिनिटामध्ये ते अटॅच देतात करून आणि नेक्स्ट डे किंवा त्या दिवसापासून तुम्ही तुमचं काम सुरू करू शकता. हे आता उबेरमध्ये हे फ्री आहे, रॅपिडोचं पण फ्री आहे, पण रॅपिडोवाले रिचार्ज करा म्हणतात, तर ते ठीक आहे, त्यांचं कमिशन नाहीये, ते रिचार्ज घेतात. दहा रुपये एकोणचाळीस रुपयाला पाचशे रुपये अर्निंग, पाचशे एक्क्याऐंशी रुपयाला एक हजार अर्निंग, पाचशेला अठ्ठावीस दिवस व्हॅलिडिटी, दहा हजार अर्निंग. तर आता मी शंभर ऐंशी ऐंशी रुपयाचं मारतोय, पण आता मी नेक्स्ट आहे ना पाचशे रुपयाचं करेल, कारण त्याच्या राईट पडतात आणि मग त्यांचं कमिशन नसतं, कमिशन सगळं आपल्याला भेटतं. तर ते फक्त तेवढंच काय ते घेणार चार्जेस पाचशे रुपये अठ्ठावीस दिवसाकरता दहा हजार अर्निंग आपल्याला देणार. हिशोब जर केला तर आपल्याकडनं पाच टक्के घेतात ते टॅक्स लागून पण. तर आणि हे ओला उबेरवाले तीस टक्के पंचवीस टक्के कधी कधी चाळीस टक्के घेतात, टॅक्स वेगळा. त्याच्यामुळं हे उबेर उबेर तर ठीक आहे, उबेरचं आता कनेक्टिव्हिटी स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळं त्यांचं ठीक आहे. आता आपलं आपल्याला जे योग्य राईड भेटेल ती घ्यायची. आता उबेरची आज आपण जी राईड केली तेवीस किलोमीटरची मस्त राईड होती, चारशे रुपये आपलं अर्निंग झाले चारशे. त्यामध्ये आठ दहा किलोमीटर मोकळं जरी आलो तरी काही प्रॉब्लेम नाहीये.
अशा राईड घ्या की ज्या तुम्हाला व्यवस्थित वाटतं, ते तुमच्या कॅल्क्युलेशनमध्ये बसतात, त्या पद्धतीने काम करा. उगाच आली राईड काय पण घ्यायचं, काय पण करायचं, तसं नका करू. थोडंसं विचारपूर्वक काम करा.